अशा प्रकारे भेंडीची भाजी बनवत आहात तर भेंडीचा चिकटपणा कमी होत नाही, भाजीमध्ये आंबटपणा येतो, काही वेळेला त्यामध्ये गोडसर अशी चव येते. कधी कधी ग्रेव्हीची थिकनेस बरोबर नाही येत आणि भाजी चांगली बनली तरी रेस्टॉरंटसारखी चव नाही येत. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, सेम टू सेम रेस्टॉरंटसारखी चव येईल. मी तर म्हणते त्यापेक्षाही छान येईल. रेस्टॉरंट स्टाईल भेंडीची भाजी बनवण्याची सोपी पद्धत घेऊन आली आहे, तर चला recipe बनवूया. ची भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी 250 ग्राम भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. तर पहा, या पद्धतीने भेंडी कापून घ्यायची आहे. भेंडीला मी मधातून कट केला आहे. माझ्याकडे जी भेंडी आहे ती लहान मोठी आहे, त्यामुळे मी जी मोठी भेंडी आहे ती मधातून कट करून घेतली आणि लहान भेंडी आहे त्याला फक्त कट दिला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी जी मोठी भेंडी आहे तिला कट मारून 2 भाग करून घेतले आणि छोटी आहे ती आहे तशीच घेतली आहे कट मारून. अशा प्रकारे आपली सर्व भेंडी कापून तयार आहे. गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर कढई ठेवून गरम करून घेतली. त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं आणि कापलेली भेंडी टाकून घेतली. भेंडीला छान तेलाचं कोटिंग येईपर्यंत परतून घेतली. या ठिकाणी आपल्या भेंडीला छान तेलाचं कोटिंग आलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा बेसन पीठ टाकून परतून घेऊ. 1 चमचा बेसन पीठ वापरल्यामुळे आपल्या भेंडीला छान कोटिंग येईल आणि भेंडी क्रिस्पी होईल. एक 3 ते 4 मिनिटं आपण ही भेंडी छान शिजवून घेऊ. या ठिकाणी आपली भेंडी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता भेंडीला छान कोटिंग आलं आहे आणि भेंडी छान क्रिस्पी झाली आहे. तुम्ही ही भेंडी अशीही खाऊ शकता, खायला छान लागते. आता आपण हे एक प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 तेजपान, 1 इंच दालचिनी, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. छान परतून घेऊ. जिरं तडतडलं की त्यामध्ये आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. मी या ठिकाणी 2 मीडियम आकाराचे कांदे छान बारीक चिरून घेतले होते. कांदा छान गुलाबी रंगावर परतला की त्यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून ही देखील छान 1 मिनिटभर परतून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड हे देखील 1 मिनिटभर परतून घेऊ. सुके मसाले परतल्यामुळे त्याची चव खूप छान येते. एका टोमॅटोची मी या ठिकाणी टोमॅटो प्युरी करून घेतली होती, ती देखील टाकून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून घेऊ, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपला मसाला शिजतोय तोपर्यंत आपण काजूची पेस्ट करून घेऊ. मी या ठिकाणी 3 चमचे दही घेतलंय आणि 5 काजू घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकून घेऊ. काजूचे बारीक तुकडे करून ते देखील टाकून घेऊ आणि मिक्सरला छान बारीक पेस्ट तयार करून घेऊ. आपली पेस्ट तयार आहे आणि मसाला देखील तयार आहे. आपल्या मसाल्याने छान असं तेल सोडलं आहे. आता यामध्ये दही आणि काजूचं मिश्रण टाकून घेऊ आणि छान परतून घेऊ. तुम्ही या ठिकाणी गॅस बंद केला तरी चालेल. एकदा दही फाटण्याची भीती असते आणि दही फाटलं तर भाजीला चव छान येत नाही. या ठिकाणी आपलं दही छान परतल्या गेलंय, त्याला तेल देखील छान सुटलं आहे. आता यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं आपण हा मसाला शिजवून घेऊ. आपल्या काजू आणि दह्याचा कच्चेपणा निघून जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला काजू आणि दही छान परतल्या गेलंय. आता त्यामध्ये परतून घेतलेली भेंडी टाकून घेऊ. हे देखील यामध्ये छान मिक्स करून घेऊ. भेंडी परतताना आपण त्यामध्ये 1 चमचा बेसन पिठाचा वापर केला होता, हे लक्षात घेऊन आपण या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. मी या ठिकाणी अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि ते देखील छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकून घेऊ. हे देखील छान परतून घेऊ. तुम्हाला जर भाजीमध्ये ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पाणी अजून थोडं एक्स्ट्रा वापरू शकता. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं भाजी छान शिजवून घेऊ. या ठिकाणी आपली भाजी छान शिजलेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि भाजी एक वेळ छान परतून घेऊ. या ठिकाणी आपली मसाला भेंडी तयार आहे. काजूमुळे या भाजीला एक गोडसरपणा येतो, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी एक हिरवी मिरची कट करून टाकली तरी काही हरकत नाही.
काजू नसतील वापरायचे तर नाही वापरले तरी काही हरकत नाही, तरीही भाजीला चव खूप छान येते. पद्धतीने भेंडीची भाजी एक वेळ नक्की बनवून बघा. तुम्हाला भाजीची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि फॅमिलीसोबत शेअर करत आहात तर सर्व भाज्या बनवून बघू शकता. recipe तुम्हाला आवडली असेल तर बनवून बघा, भाजी खूप छान होते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.